कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर नाकाबंदी करण्यात आली. कर्नाटक पोलिसांकडून नाकाबंदी करण्यात आलेली आहे. मराठी भाषकांच्या मेळाव्यापूर्वी बंदोबस्त इथं तैनात करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील नेत्यांना अडवण्यासाठी तयारी करण्यात आलेली आहे. निपाणी पोलिसांकडून कागनोळी दूधगंगा नदीवर नाकाबंदी करण्यात आली आहे. सोमवारी होणाऱ्या मराठी भाषकांच्या मेळाव्यापूर्वी तपासणी केली जाते आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील जोडले गेलेले आहेत. अमर, काय हा संपूर्ण प्रकार आहे? नाकाबंदी करण्यात आलेली आहे, काय सध्याची स्थिती आहे तिथली?
हे गेल्या आठ दिवसापूर्वी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार, त्याचबरोबर सहसंपर्क विजय देवणे यांनी जिल्हा प्रमुखांना भेटून सांगितलं होतं की नऊ तारखेला महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातील एकीकरण समितीची बैठक महामेळावा बेळगावमध्ये आहे, त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या बरोबर नेते मंडळी जाणार आहेत. परंतु बेळगावच्या टोल नाक्यावर आंदोलनाला जाणाऱ्या किंवा महामेळाव्याला जाणाऱ्या कार्यकर्त्यांना अडवलं जातं, याची दखल घेऊन कोल्हापुरातील जिल्हाधिकारी यांनी त्याचबरोबर प्रशासनातील काही कार्यकर नेत्यांनी त्यांच्याशी संपर्क साधून हा मेळाव्याला जाण्यासाठी सर्व मराठी भाषिकांना सोडावं अशी विनंती केली होती.
जी.
परंतु अशा प्रकारे कुठलीच कारवाई झालेली नाही आहे आणि आज संध्याकाळपासून कोगनोळी टोल नाक्यावर पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे.
हम्म.
कारण उद्यापासून महामेळावा जसा होतो तसाच बेळगावचं अधिवेशनही म्हणजे कर्नाटकचं अधिवेशनही चालू होतं आणि हिवाळी अधिवेशनामध्ये बेळगावमध्ये जेव्हा अधिवेशन होतं त्यातले मंत्री महोदय हे कोल्हापुरातील अंबाबाई दर्शनाला येतात येतात.
हम्म. जी. जी.
यावेळी सहसंपर्क विजय देवणे यांनी असा निर्वाळा दिलाय की जर मंत्रिमंडळ महाराष्ट्रातील देवीला येत असतील तर आम्ही तिथं का जाऊ नये, जर ते इथं आले तर आम्ही त्यांच्या गाड्या अडवू, त्यांच्या गाड्यांची नासधूस करू.
हम्म. जी.
त्यामुळे हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
हम्म.
आणि उद्या सकाळी नऊ वाजता कोल्हापुरातून हजारोच्या संख्येने कोल्हापुरातील ताराराणी महाराज पुतळ्याला अभिवादन करून इथून हजारोच्या संख्येने बेळगावच्या दिशेने जाण्यासाठी कार्यकर्ते सज्ज असतील.
हम्म.
त्याचबरोबर आजही कोल्हापुरातील बऱ्याच ठिकाणी शिवसैनिकांनाही ताब्यात घेण्याच्या प्रक्रिया चालू आहेत.
जी.
ह्या प्रशासनाचा हलगर्जीपणा म्हणावे काय काय म्हणावं माहित नाही, कारण प्रशासनाला गेल्या आठ दिवसापूर्वी म्हणजे शिवसेनेच्या गटनेत्यांनी सांगितलं असेल, सहसंपर्क नेत्यांनी सांगितलं आम्ही जाणार आहोत, त्यांच्याशी संपर्क करा, जर ते येत असेल तर आम्ही जायला काय अडचण आहे, कारण बेळगाव हद्द आणि चंदगड हद्द ही एकाच बाजूला आहे, बेळगावहून चंदगडमध्ये येतात, त्यामुळे आपला मतदारसंघ महाराष्ट्राचा शेवटचा मतदारसंघ चंदगड जो आहे त्यामधून बेळगावला जायला रोज अपडाऊन करणारी माणसं असतात, त्यांच्यावरही अन्याय होत आहे आणि मराठी भाषिकांचे अन्याय होत आहे.
जी. जी. हम्म. हम्म.
त्यामुळे उद्याच्या महामेळाव्याला जो छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये होणार आहे त्या महामेळाव्याला जाण्यासाठी शिवसैनिक तयार आहेत.
जी. हम्म.
श्रेयस.
जी, या संघानं आता पुन्हा आक्रमक इथं पवित्रा घेतला तर इथं संघर्ष निर्माण होऊ शकतो. आपण या सर्व घडामोडीवर लक्ष ठेवत राहा आणि अपडेट देत राहा. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.